Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
जन आक्रोश मोर्चाच्या वतीनं आज करडखेड चौरस्ता येथे छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये हे जे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहात. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून देगलूर हे संतांचे भूमी आहे, कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवर आहे आपण ऐकत होतो. परंतु तेलंगणातले रस्ते चांगले, कर्नाटकातले रस्ते चांगले आणि आपल्या महाराष्ट्राच्या नशिबी आपल्या देगलूरकरांना अतिशय त्रास भोगावा लागतो. देगलूरहून हैदराबादला जाण्यासाठी अडीच तास लागतात, पण तेच नाण्यावर जायला अडीच दोन तास लागायले. निजामाबादचा रस्ता तेलंगणा सुद्धा चांगला होतो, औरादचा रस्ता कर्नाटक सुद्धा चांगला होतो, परंतु महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी आपल्या दुर्दैवाने आपल्या मतदारसंघाला, आपल्या जिल्ह्याला न लाभल्यामुळं आपल्या मागे हे सर्व काही त्रास चालू आहे. यासाठी आपण सर्वांनी आज रस्त्यावर उभा टाकलेला आहे. इथं पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी उपस्थित आहेत. माझ्या सर्वांना विनंती आहे की सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला बोलावून आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्यासंबंधी चर्चा करावी आणि लवकरात लवकर काम सुरू करावं. आपण दरवर्षी पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी रस्त्याच्या दोन्ही बाजूचे काटे काढण्याचं काम हाती घेतो, परंतु दुर्दैवाने ते केलं जात नाही. एखादं मोठं वादळ पाऊस आलं की सगळे झाडं कोलमून पडतात, ते एम एस सी बीच्या वायरवर पडतात, एम एस सी बी लाईट चार चार दिवस जाते. हे सर्व भोग आपल्याला प्रशासन चुकून होत आहेत. त्यामुळं महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने बोलवून घ्यावं आणि हे आंदोलन अधिक तीव्र न होऊ याची काळजी घ्यावी, जेणेकरून आमच्या भागातील रस्त्याच्या ज्या मागण्या आहेत, बन्नूर मानूर मार्ग असेल, करडखेड मुक्रमाबाद मार्ग असेल, करडखेड हाणेगाव असेल, हाणेगाव देगलूर असेल, या सर्व मार्गावरचे काटे तात्काळ काढून.
मी नीलकंठवार, उपअभियंता, साबा विभाग, उपविभाग देगलूर. आमचं करडखेड ते हाणेगाव खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी हो आमच्या कामाची मंजुरी नसल्यामुळे इतका वेळ विलंब झाला खड्ड्याच्या कामाला. आता मंजुरी मिळालेली आहे खड्डे बुजवण्याच्या कामाला. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी बुजवतोय आम्ही खड्डे. जसं पाऊस कमी होईल, ऊन वगैरे पडेल त्यावेळेस आम्ही खड्डे डांबरानी बुजवून घेऊ. हाणेगावच्या पुढचा जो सेक्शन आहे तिथे सुद्धा बुजवून घेऊ आम्ही. आणि हा ते मानूरचं चालू झालेलं आहे बल्लूर पासून ही पूर्ण हो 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 ते पण करून घेणार आहोत आम्ही. आता इथून करडखेड पासून सुरू झालेलं आहे काम, शेवटपर्यंत करू आणि हे वर्षभर चालू राहणार. हे बुजवलेले खड्डे परत उघडले समजा, उघडणारच काही, ते परत आम्ही बुजवून घेऊ. वर्षभरासाठी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे खड्डे बुजवायचं. आणि वारंवार काही कमी जास्त असेल सर्व नागरिकाकडून, सर्व सन्माननीय सदस्याकडून स्वागत आहे, सुचवा आणि काम पण करून घ्या, आम्हाला पण मार्गदर्शन करा, सूचना द्या.
काही हरकत नाही सर, तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपले जे नाही नाही आपले आपले जे मागणे आहेत मानूर सॉरी बलूर फाटा ते मानूर, हाणेगाव ते मानूर आणि करडखेड ते अं, हाणेगाव बॉर्डर बॉर्डर हे जे आता तुम्ही म्हणजे बजेट नसल्यामुळं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं तुम्ही मुरुम टाक मुरुम टाकत आहेत, मान्य करूत आपण, मान्य करतो आपण.
हो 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 सुरू झालेले सुरू झालेले सुरू झालेले बॉर्डर बॉर्डर नाही, तरीही हा हा लेट झाला. हो, पावसामुळे.
हे झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे डांबराने, हा, डांबराने बुजवतो.
हो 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 तर नाही नाही हे बघा, तुम्हाला या करडखेड हाणेगाव रस्त्यावरच उदाहरण देतो मी. आम्ही नेमके चालू केले, एक दिवस खड्डे बुजवले डांबरानी. आम्ही डांबरानी खड्डे बुजवले.